और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी येथील मुख्य प्रशासकीय इमारतीतील दिवंगत महापौर मधुकर पवळे सभागृहात स्थायी समितीची बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रशासक शेखर सिंह होते. यावेळी सादर करण्यात आलेल्या विविध विषयांची माहिती घेत आयुक्त शेखर सिंह यांनी मान्यता दिली व शहरात सुरू असलेल्या विकास कामांचा विभागनिहाय आढावाही घेतला. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे, तृप्ती सांडभोर, नगर सचिव मुकेश कोळप तसेच विषयाशी संबंधित विभाग प्रमुख आणि अधिकारी उपस्थित होते. आज झालेल्या स्थायी समिती बैठकीत पिंपरी महानगरपालिका कार्यक्षेत्रातील संरक्षित क्षेत्रातील मालमत्तांना सामान्य करातील सवलत देणे, वैद्यकीय विभागांसाठी इन्सेंटिव्ह संवर्गातील पदे 11 महिन्याच्या कालावधीकरता कंत्राटी पद्धतीने भरणे, महापालिका रुग्णालयात कार्डियक डोलपर, 2D echo व ट्रेडमिल टेस्ट सेवा उपलब्ध करून देणे, प्रभाग अ मधील जलनिसारण नलिकांच्या वार्षिक ठेकेदारी पद्धतीने साफसफाई करणे व चोकअप काढणे, कामास मुदतवाढ देणे, धर्मवीर संभाजी महाराज पुतळा परिसरात शंभू सृष्टी उभारणे व अनुषंगिक कामे करणे, conference training urban sustainable mobility नियोजन करणे, डुडुळगाव येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकांसाठी निवासी गाळे बांधणे व प्रकल्पातील सदनिकांच्या किचन खिडकी, बाल्कनी पॅसेज व OHWT western commode बनवणे, 207 बालवाड्यांमधील विद्यार्थ्यांना सकस आहार पुरवठा करण्यासाठी अन्नामृत फाउंडेशन यांना 2 महिन्यांची मुदतवाढ देणे, उद्यान व क्रीडा विभागातील 2025-26च्या मूळ अंदाजपत्रकात कामांच्या नावाचा समावेश, अकारण तरतूद वाढ व घटमान्यता घेणे शिफारस करणे, क्रीडा विभागातील 2025-26 च्या मूळ अंदाजपत्रकांमधील तरतुदीमध्ये घट वाढ करणे, पिंपरी चौक येथे माता रमाई पुतळा उभारणे व इतर स्थापत्यविषयक कामे करणे कामी वास्तुविशारद यांची नेमणूक करणे, मनपा कार्यक्षेत्रात नव्याने विकसित होणारे आलेले रस्ते दुभाजक व आवश्यक ठिकाणी कोयता माती पसरवणे, निविदेतील शिल्लक कालावधीकरता वाढीव खर्चास मान्यता देणे, अक्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत उद्याने देखभाल करणे, प्रभाग 21 मधील रुग्णालय इमारतीमधील स्थापत्य विषयक दुरुस्ती कामे करणे, क्रीडा संकुल येथे उभारलेल्या CCTV यंत्रणेची वार्षिक तत्वावर दुरुस्ती देखभाल करणे, अग्निशमन व माध्यमिक विभागाकरता अनुक्रमे 5 व 13 डेटा एंट्री ऑपरेटर नियुक्ती करणे, तालेरा रुग्णालयातील विविध कामांकरता हाय व्हॅक्यूम सक्शन मशीन खरेदी करणे, अ गटातील वाहनाचे दुरुस्तीकरिता एजन्सीची नेमणूक करणे, भामा आसखेड पाणीपुरवठा जलवाहिनी योजनेला अडथळा ठरणारे उच्च दाब पोल हलवणे, कला खडक व ड क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येथील रस्ता रुंदीकरणात अडथळा ठरणारे विद्युत विषयक कामकाज करणाऱ्या सुधारित खर्चास मान्यता देणे, मुख्याध्यापक शिक्षण संवाद सत्र कार्यक्रमासाठी भोजन व्यवस्थेच्या खर्चास मान्यता देणे, माध्यमिक विभागातील विविध परीक्षेकामी प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका व आवश्यक स्टेशनरी साहित्य छपाई कामास मान्यता देणे, माध्यमिक विभागाकडील 10 विशेष विद्यार्थ्यांना जागृती बचत गट व गुरुकृपा महिला बचत गटाअंतर्गत शालेय पिशवी खरेदीच्या खर्चास मान्यता देणे, 2024-25च्या आर्थिक विवरणास मान्यता देणे आदी विषयांना येणाऱ्या खर्चास प्रशासक शेखर सिंह यांनी मान्यता दिली. याशिवाय शहरातील संरक्षित क्षेत्रातील मालमत्तांना सामान्य करात सवलत देणे, औद्योगिक इमारत, कंपनी, कारखाने, व्यवसाय अग्निसुरक्षा पूर्तता प्रमाणपत्राचे सेवा शुल्क निश्चित करणे, महापालिका आवारातील उपाहारगृहाची जागा 5 वर्षांकरता भाडेतत्वावर देणे, रावेत येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकांसाठी निवासी गाळे बांधणे, प्रकल्प ठेकेदाराकडून ॲडव्हान्सची मूळ रक्कम वसूल करणे, जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ येथे सुरू करण्यात आलेल्या संगीत विभागास प्रतिवर्षी 25 लाख रुपये रक्कम उपलब्ध करून देणे, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ कलाकृती निर्माण करून निर्माण केल्या जाणाऱ्या बॉलिवूड पार्कचे स्थळ बदलणे, मनपा रुग्णालयांसाठी कंत्राटी पद्धतीने वैद्यकीय अधिकाऱ्यांची 11 महिन्यांसाठी नियुक्ती करणे, पालिकेच्या भंगार साहित्यांची विक्री लिलाव समितीच्या निर्णयानुसार ई लिलाव करण्यास मान्यता देणे आदी विषयांना येणाऱ्या खर्चास प्रशासक शेखर सिंह यांनी मान्यता दिली. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.